काय रे सकाळ सकाळी ये. शुभ सकाळ.
मला का शुभ सकाळ, शुभ सकाळ.
अगं बाई ग, काय भानगडी सकाळ सकाळी? बाहेर जायचंय, बाहेर जायचंय, जायचंय. कुठे जायचंय?
चला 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 चला.
<laughs>
हे पाहिजे, हे पाहिजे. हो पाहिजे.
त्याला सोड म्हणते रे ते.
तेच की. अगं आपण कोकरीची पिल्ली सोडल्यात का म्हणून सोडून झालं. तिथनं उथनं वाकून बघायला आले ना का त्यांच्याविषयी.
शेरू बाहेर जायचंय बाबूला. हे तर
गेलं तिकडच.
शुभ सकाळ कर. इकडे तू मावशाला बोलत नाही लई दिवस झालं भया.
हाय मावशांना, कसे आहात?
हा एवढंच.
एवढे.
अरे बोला,
हाय मावशांना, शुभ सकाळ, कसे आहात?
ऐकू येते का? मलाच ऐकू येणार.
आता मी फुटबॉलला चाललोय आणि आता डायरेक्ट साडेचार वाजता येतो.
हा तुम्ही पण या फुटबॉल खेळायला म्हणा.
हा
तुम्ही पण या फुटबॉल खेळायला
कसं कसं
का?
आमच्या एवढीच पोरं लागत्यात, आमच्या एवढीच पोरं लागत्यात.
हा येतील की मग मावशांची पोरं खेळायला.
चालतं,
कसं वाटते फुटबॉल खेळून?
चांगलं वाटतंय, प्रॅक्टिस चांगली होत्या.
चांगली होते प्रॅक्टिस?
हम्म.
दमाय होते का? दमायला आ हॅलो नमस्कार, मी सोनाली.
नाही नाही.
सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? तुमचे मनापासून आभारी आहे कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी. सकाळ सकाळी आरू वगैरे गेला, जसं मी म्हटलं फुटबॉल प्रॅक्टिसला जातोय. त्याच्यानंतर मग माझी जी काय कामं होती ती आवरून घेतली, बाहेरचे झाड झटक रांगोळी वगैरे, आणि मग बाकीचं मग स्वयंपाकाला तयार. त्यात आज बाबा जाणार होते, काल आले लगेच आज चालले. पण ह्या ही जी जाळी बसवली आहे ना, हिची प्राईज सांगायला मी काल विसरले, सांगणार होते. आणि एका ताईचं असं म्हणणं होतं की थोडंसं जवळून दाखव व्यवस्थित डिटेल्समध्ये दाखवत आहे मी. बारीक पद्धतीचं लोखंड असतं ना त्याची जाळी आहे ही, कुठलंही प्लास्टिक वगैरे नाही आहे, तर लोखंडामधलीच वेगळी येते, पण जी जेणेकरून आपल्याला कधीही असं हात लागला वगैरे तर कापणार नाही किंवा ते जाणवणार नाही अशा पद्धतीनं आहे ते. आणि आपल्याला ना वरती आणि खाली एकवीस हजार रुपये खर्च आलेला आहे. स्क्वेअर फुटावरती आहे, कमी जागा कमी पैसे, जागा जेवढी वाढेल तेवढं आपलं बजेट वाढत जातं. आणि झाडाला बघू शकता, ते जे मोठं फुल मी जसं म्हटलं तुम्हाला की हे मला गरजेचंच होतं, एक फुल घातलं की देव असे उठूनच दिसतात ना, ते आज पहिल्यांदा उमललेलं. कळ्या तिथून येतानाच होत्या, कळ्या इथं अजून तरी नवीन कुठल्याच झाडाला आलेल्या नाही. जेव्हा येतील तेव्हा म्हणणार मी की बाबा हां हे झाड चांगलं लागलं. तिथल्या सगळ्या कळ्या होत्या, फक्त उमललेल्या आहेत. हे बघू शकता, याला बहुतेक आहे ना बत्तीस पाकळी जास्वंद वगैरे काय तर म्हणतील. कलर वेगळा आहे. माझ्या हातातली जी आहे ना ती गुलाबीमध्ये जास्वंदी येते, पण मला ही जास्वंदी खूप आवडते कारण त्याला फुलंही भरपूर सारी. पूजापाठ झाल्यानंतर लगेच आले स्वयंपाकाला, कारण डबे पण होते आणि सोबत बाबा पण जाणार आणि त्यांचं टायमिंग पण दा म्हणजे बाबांचं लवकर असतं, सकाळी नऊ जास्तीत जास्त झालं त्यांचं टायमिंग. बाकी दिवसभर काहीसुद्धा खाणार नाही, तुम्ही एक चॉकलेट दिलेलं खाणार नाही, डायरेक्टली संध्याकाळी त्यांच्या टायमिंगला जेवणार. असं एक त्यांचं फिक्स नियोजन आहे, म्हणजे प्रॉपर रुटीन त्यांचं ठरलेलं आहे. काल ना सॉरी परवाच्या व्हिडिओमध्ये ना मी जेव्हा दादाचं ड्रॉइंग शेअर केलं, भिंतीवरती काढलेलं, खूप खूप कमेंट आल्या, खूप साऱ्या ताईंना आवडलं, बऱ्याच जणींनी दादाचं कौतुक केलं. पण तो काल मुद्दा राहिला बोलायचा की तुमचे मनापासून आभार. एका ताईची कमेंट आहे की ताई जुना देवारा असेल तर तो आपण वापरू शकतो का? हो, वापरू शकता, अगदी बिनधास्त. एखाद्याने जर तो वापरलेला आहे, त्याने नवीन घेतला आहे आणि समजा तो तुम्हाला दिला आहे तर तुम्ही तो बिनधास्त वापरा, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. आणि ज्या ताई नवीन असतील किंवा ज्या ताईंना माहीत असेल नसेल तर त्यांच्यासाठी सांगेन की असं म्हटलं जातं की नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये ना कन्यापूजन जे आहे ते जरूर करावं. आता बघा, जे वैभवलक्ष्मी व्रत करतात किंवा ज्यांच्या घरात कुठल्या ना कुठल्या तरी निमित्ताने काहीतरी सुरू असतं त्यांना एक वेळ नाही केलं तरी चालतं का, तर त्यांच्यात वर्षातून एकदा तरी होत असतं, कोण श्रावणात करतं कोण आधीमध्ये, पण ज्यांच्या घरात ते होत नाही तर त्यांना एक सांगेन की तुम्ही या नऊ दिव म्हणजे नवरात्रीमध्ये ना अष्टमीला किंवा नवमीला कन्यापूजन जे आहे ते जरुरी करा. मग त्या कन्या ज्या आहेत त्या नऊ कन्या ज्या आहेत त्या बोलवा, जेवण वगैरे त्यांचं पाय पूजून यथाशक्ती जे काय होईल ते तुम्ही द्या. हे मी आधी का सांगते, म्हणजे थोडंसं आधी, कारण मला कमेंट असतात काही काही वेळेला की ताई आम्हाला सुवासनी जेवायला घालायचे आहेत, मग आम्ही कधी घालू, किंवा वैभवलक्ष्मी व्रत आम्ही करत नाही पण आम्हाला ते करायचं आहे. तर हे बेस्ट वेळ आहे, ही योग्य वेळ आहे आता सध्या अष्टमी किंवा नवमी, लक्षात ठेवा. आणि ते सगळं यथाशक्ती आहे. अगदी तुम्ही साधी खीर आणि आपली चण्याची भाजी जरी केली तरी पण चालेल, साधा डाळ भात वरण जरी केला तरी पण चालेल. यथाशक्ती सगळं करायचं. कोण दुसरं करते म्हणून मी करते अजिबात नाही. आपली जेवढी ऐपत आहे, आत्ता बजेट केवढं आहे त्या हिशोबानंच आपण करायचं. यथाशक्ती जे काय असेल ते देऊ शकता. अगदी साधे एक एक पेन जरी दिला तरी चालेल. किंवा त्यांना आता बघा कन्या आहे त्या म्हटल्यानंतर त्यांना मला तर वाटतं ना कोण मेकअपचं देतं, कोण शाळेचं देतं, जसं तुम्हाला वाटेल तसं योग्य हे करा, पण ह्या गोष्टी करा, आवर्जून सांगेन. कारण असं म्हणलं जातं की आपल्या घरात ना हातावरती पाणी जरूर पडावं, मग ते सुवासनी असू दे किंवा कन्या असू दे. आता बघा, माझ्या सुवासनी होत्या चिंचणी मायकाच्या, मी वर्षातून पाच घालते, कारण माझ्या सासरी पण आणि माहेरी पण ती देवी आहे. पण ह्या वेळेला राहिलं म्हणून मी आता काय करणार आहे तर मार्गशीर्ष जो आहे, पण तिच्या त्या याच्यामध्ये मी नाही बसवू शकत, तिच्या ते सेपरेट, एक तर ते ज्येष्ठ महिना किंवा तो श्रावण महिना किंवा तो मार्गशीर्ष महिना असंच बसवावं लागतं, त्यामुळे ते घालणार आहे. पण कन्यापूजन जे आहे ना, आता पारायण आहे, सगळाच आहे, त्या सगळ्याच हिशोबानं मी कन्यापूजन जे आहे ते करणारच आहे. मी हे गोष्टी तुम्हाला आधी ॲडव्हान्समध्ये का सांगते माहिती आहे? जर तुम्हाला वाटत असेल की बाबा हां ताई करायच्या आधी ही जर बोलली असती तर मला पण करता आलं असतं असं वाटू नये म्हणून. आणि कधी पण आपण म्हणतो ना की चांगल्या गोष्टीत कायम बरोबर घेऊन चलावं, मग तुम्ही असू दे किंवा मी असू दे. जेवायला या, खाऊ, अरे ये खाऊ खाऊ, कसा बघतोय बघा. लवकर या संध्याकाळी तरी. हा लव आ
तसं सांगता येत नाही.
अरे कधी आणायचं ते हळदी कुंकू, कधी करायचं?
कामाच्या मला काम धंदा सोडून येते.
जेवण झालं की लगेच बाबा निघाले. काल भरपूर साऱ्या जणींनी बाबांना प्रेम दिलं, बऱ्याच जणी भावनिक झाल्या, बऱ्याच जणींनी थोडंसं कमेंट अशा केल्या की आमचे होते आता नाही आहेत असं तसं. ज्याच्या त्याचं आपण मी सांगू शकतो ना की त्यांचं दुःख त्यांना माहीत असतं आणि ते बघितल्यानंतर ते आपोआप येतो हुंदका आणि त्याच्यामध्ये त्या त्यांचं मन मोकळं करतात. आणि जसं बाबा बोलले सोप्याबद्दल, तसंच एका ताईनं तिचा पण बाबाचा अनुभव जो आहे तो शेअर केला, छान वाटलं. सर्वांना प्रेम करतात तर मनापासून आभारी आहे. आणि आता हे जे टायमिंग आहे ते संध्याकाळचं आहे.
ते काय दांडकं खराब आहे. हो. मग बर बर
चूल आणल्या.
ठीक आहे.
हे कुठल्याही शेगडी नाही ना गॅस नाही, ही एक प्रकारची चूल आहे. जेव्हा आम्ही वापरू तेव्हा रिव्ह्यू देईन आणि बऱ्याच जणींना माहीत असेल, कारण आम्ही आमच्यापर्यंत पोचलं म्हटल्यावर तुमच्यापर्यंत पण पोचलं असेल. पण मी पहिल्यांदा बघितलं आणि हे सागर घेऊन आलेलं आहे. सागरनं मला फोन करायचा, ती दादाला फोन केला आणि दादा कामाच्या ह्याच्यात विसरून गेले जायचं. चांगलं आहे का? किती एम एम पाहिजे?
ते दोन मजबूत मस्त.
फॅन बिन यांनी स्वतःही कंस्ट्रक्शन केलेलं आहे.
होय की मग ब्लोअर आहे, दुसरं काय नाही, ब्लोअर आहे.
चार्जिंग आहे ना त्याला?
आणलास ना, आणलास ना.
सगळं त्यांचं प्रोडक्शन आहे.
हम्म. ते ब्लोअर आहे रे, हे खाली ब्लोअर बसला ते.
पेटते, त्यामुळे पेटते हो जोरात.
हम्म.
पण घेऊन आला ते बरं झालं सागर.
चूल मांडण्यापेक्षा आपलं.
हा, तर ही जी चूल आहे ही कितीला मिळाली तर सोळाशे रुपयाला मिळाली. आणि आता सागरनं जी मला माहिती सांगितली त्यानुसार ना की एक म्हणजे याचा धूर होत नाही, त्याच्याखाली हवा आहे, त्यामुळे आपल्याला फुकायचं फुकणीची गरज नाही. आता गावाकडे फुकणी म्हणतात, नाही तर तुम्हाला वाटेल की ताईचा हा कुठला शब्द, तर तिचीसुद्धा गरज नाही आहे.
आपण काय करून विकूया म्हणताय का काय आता?
विकत नाही, माझं मला तयार करावं लागेल. आणि इथं काय केलं त्यानं, हे बघ, त्या ब्लोअरला का नाही काय पिन केले, म्हणजे
तुम्हाला वाटलं आता बाजार मांडून बसतोय.
राख
जास्त पाहिजे असेल तर बंद करा. इथे
नाही नाही, हे राखसाठी आहे मग.
राग असू दे किंवा तुझा ब्लोअर म्हणजे हवा कमी करतं.
कमी पण करतोय.
हां
हा, कुजाला आली ती लाकडं बाजूला गेली.
नाही, ते गॅसवर भाकरी गॅसवर भाजते भाजून हो.
त्या तव्यात तव्यात
कॅन्सर जवळजवळ
गॅसवर उलट गॅसवर टाकाय
गॅसवर नाही भाजत मी.
पस्तीस टक्के लोक दवाखान्यात नाही
नाही
उलटे टाकत नाही मी.
कॅन्सर गॅसच्या ह्याच्यानं.
आहा.
ते गॅसवर टाकल्यामुळं.
हां,
गॅसवर
कमेंट पण मला आलत्या, गॅसवर टाकायचं नाहीये.
मी कधीच भाजत नाही.
त्यात लिक्विड जे आहे की नाही ते
हा,
हम्म.
भाकरीला चिटकते.
हम्म.
तव्यात छान भाजते भाकरी.
हे कधी तर सुद्धा आहे असं त्या दिवशी तेवढं जरा ठेवायचं.
मज्जा बघत बघत बसायचं ठेवून.
त्यांनी त्यांनी का आणले विचारावं, कशासाठी स्पेशल आणलं हे विचारावं.
त्याला त्याला खा हा ते खायचं असेल.
स्पेशल त्याच्यासाठी घेऊन आल्यात त्यांनी.
हा,
उद्या चहा बनव, लाकडं
उडी मार,
या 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 या.
आणतो मी.
उडी मारून इकडं.
लाकडं आहे ते की वरती सागर?
नाही, आमचं त्या दिवशी चालू आहे.
हा,
मी काय म्हंटल ह्यांना, हळूच उडी मारून जावा.
काय कुठं जावा, कुठं जावा, कुठं हळूच उडी मारून कुठं जावा?
लाकडं घेऊन या. पलीकडे जाऊ
न
आणि लाकडं घेऊन या.
तू नवऱ्याच्या वरची निघाली की.
ते नाही म्हणत मी, पण ह्याचा
अहो ह्यांनी म्हणजे ह्यांनी म्हणतात
नाही, आहेत लाकडं घेऊन जा रे, कुजत पडले ती.
लोड ह्याच्यावरच आहे ना.
सकाळी चहा करूया म्हटले ह्यांनी.
होय, त्याचा लोड ह्याच्यावर आहे रे.
मग मी म्हटलं आता सध्याला हे म्हटलं लाकडं नाही आहेत.
इथं वेल्डिंग पाहिजे होतं आणि
मी म्हटलं जावा त्याच्यात वरदा आणि जाऊन
हाय,
तुमच्याकडे
त्या कड्यामध्ये शिजवायचं आहे सागर जेवण.
हा जाईल खाल्ला.
हा,
कढईमध्ये शिजवायचं म्हणे. आणि जाळ कुठनं लावायचं त्याला?
मी तुला म्हणते रे सागर, आपण ट्राय करून बघूया की.
नाही नाही, लाकडं टाकायचं आहे, कोळसा टाकायचा आहे, ती जाळी आणायची आणि आपलं हे करायचं.
बघ मी आता बरोबर कलर मारला.
अरे देवा,
त्यांनी सध्याला व्हिडिओ बघून बसल्या तर त्याच्यावरती काय काय करायचं फक्त त्याच, दुसरं नव्हे.
हा दुसरं काही जेवण बनवायचंच नाही.
भाकरी
कितना लागतो ना.
आणि ते
अंगावर जाते ह्याच्या मांजरी माझं त्यांचं त्याच्या पुढे बसते शेपूट हलवते.
बापरे, त्यांचं माझं एवढंच पिल्लू होतं ते.
बॉक्स मधून आणले मग घरात जाऊन
हा, बॉक्समध्ये
एवढा मोठा बॉक्स होता, त्यात उचलून घेऊन आले.
कसं घेऊन आलं? काय करायचं, मांजर खायचं होतं.
त्याला दोन झिंजडीत फोडून टाकला.
आज एवढा मोठा काळा बुका कुणाचा तरी येतोय.
कुछ तो बोल.
त्या भाभीच्या मांजरात नरडच फोडले ते.
अहो शपथ.
कोणी कोणी फोडले?
एवढा मोठा आहे असा चांगला.
बघ, म्हणजे प्राण्यांमध्ये सुद्धा एकामेकाच्या जीवावर होत नाही.
कोण शेरे ना?
अहो ते कसं आहे, त्या कुत्र्यानं बघितलं नसेल मांजर कधी आणल्यापासून
शेऱ्या नाही मांजर आहे.
आपण मांजरात एक पिल्लू आणूया, याला मैत्रीच कळत नाहीये.
त्याला नो.
एक नंबर एकलकोंड आहे ते.
हा मैत्रीण आहे, कुत्रेच गेले की कुत्र्या जाऊन अंगावर पडते.
याला मैत्री कळत नाही, इतर प्राणी कळत नाही.
आता बघ, आपल्या इथं मामाचा कुत्रा असते, कधी भांडते ती काय?
आ?
खरोखर मनात म्हणलं काय बोंबलायचं ते बोंबल.